Ratanagiri Nagpur राष्ट्रीय महामार्गावरील कवठेमहांकाळ तालुका बोरगाव टोल नाक्यावर सीएनजी वॅगनर गाडीने अचानक पेट घेतल्याने स्फोट होऊन गाडीतील चालकाचा जळून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शिरढोणकडून मिरजकडे जात असणारी CNG WagonR car MH 02 CZ 3529 या गाडीने बोरगाव टोलनाका यांच्या सुमारे 200 मीटर मागे अचानक पेट घेतली. तशीच गाडी पुढे बोरगाव टोलनाक्यावर थांबली असता गाडीचे दरवाजे अचानक लॉक झाले व गाडीमध्ये असणाऱ्या व्यक्तीला बाहेर येता आले नाही. त्यात गणेश विश्वनाथ माळवदे, वय 27, राहणार कवठेमहांकाळ याचा जागीच मृत्यू झाला. गाडीने पेट घेतल्यानंतर गाडीचा स्फोट झाला. या आगीत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली. घटनास्थळी वाहतूक पोलीस निरीक्षक युवराज पाटील यांनी भेट दिली.